सर्वप्रथम आज या ठिकाणी वारुळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच श्री मेहर साहेब, उपसरपंच फुलसुंदर मॅडम, त्यांचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, ग्रामसेवक साहेब आहेत. तर मी पोलीस स्टेशनच्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार आणि कौतुक व्यक्त करतो, कारण मी या ठिकाणी हजर झाल्यापासून मी सरपंच साहेबांच्या बऱ्याच दिवसापासून मी पाठपुरावा करत होतो की तुम्ही आपल्या वारुळवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये सी सी टी व्ही बसवावे, कारण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चेन स्नॅचिंगची घटना घडली होती, ॲक्सिडेंटच्या या ठिकाणी घटना घडत आहेत, चोऱ्यांच्या घटना घडत आहेत. परंतु हे सगळं ह्या गोष्टींचा तपास करत असताना आम्हाला सी सी टी व्ही नसल्यामुळे आम्हाला त्या खूप अडचणींचा सामना करावा लागत होता. परंतु मेहर साहेबांनी ही गोष्ट मनावर घेतली आणि त्यांनी मला शब्द दिला होता की साहेब आम्ही ज्यावेळेस सी सी टी व्ही बसवू तर त्यावेळेस आज आम्ही एकदम उच्च प्रतीचे आणि त्याचा खरोखर बाबा म्हणजे पोलीस प्रशासनाला परंतु ग्रा ग्रामस्थांना, ग्रामपंचायतला, सग सर्व नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी शब्द दिला होता आणि तो त्यांनी आज या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आणि सी सी टी व्हीची आता या ठिकाणी आपण सगळेजण क्वालिटी बघतोय तर अतिशय उच्च प्रतीचे, उच्च क्वालिटीचे या ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेले आहेत. म्हणजे अगदी तीनशे फुटापर्यंतचे यांना आपल्याला गाडींचे नंबर सकट किंवा चेहरे अगदी स्पष्ट दिसणार आहे. तर याचा निश्चितच नारायणगाव आणि वारुळवाडी ह्या परिसरातील ज्या चोरीच्या घटना असतील किंवा कायदा सुव्यवस्थेच्या काही घटना असतील त्या आटोक्यात आणण्यासाठी किंवा त्या उघडकीस आणण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे. तर मी आणि याबाबत मी अजून एक सांगेल की आमची तर इच्छा होती, परंतु काही यातले आपल्यातीलच काही पत्रकार बंधू देखील आहेत, त्यांची देखील आम्हाला वारंवार सूचना होती की साहेब तुम्ही ग्रामपंचायतला सांगा, तुम्ही त्यांच्याशी बोला. आणि कोल्हे साहेब पर्टिक्युलर आहे, हे आहेत, सगळे सगळ्यांचीच इच्छा होती की साहेब सी सी टी व्ही. तर आता ह्या सी सी टी व्हीचं खरं सांगतो तुम्हाला की खूप आपल्याला फायदा होणार. यापूर्वी देखील बघितलं असेल तुम्ही की एक चेन स्नॅचिंगची घटना घडली होती आपल्या नारायणगावमध्ये, त्या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतचे सी सी टी व्ही available नव्हते, परंतु मो आपल्या काय दुकानांचे असतील, काय स्टोअर्सचे असतील, तिथले सी सी टी व्ही बघून आपण तो एक दीड एक ते दीड तासामध्ये आपण तो गुन्हा उघडकीस आणला. आणि त्या गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्याला नारायणगावमधल्या जवळजवळ एक पंधरा ते वीस घरफोड्या त्या ठिकाणी ओपन झाल्या होत्या. म्हणजे अशा पद्धतीने सी सी टी व्हीचे खूप फायदे आहेत. आणि ही बातमी आता आपल्या माध्यमातून बऱ्याच गावांमध्ये जाणार आहे. आणि ह्याचा असा दुसरा एक फायदा होणार आहे की precaution is better than cure, म्हणजे चोरांना किंवा जे अशा काही चुकीच्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तींपर्यंत ही बातमी गेली की तर चांगल्या क्वालिटीचे सी सी टी व्ही आहे तर निश्चित इथल्या ज्या चोरीच्या किंवा इतर ज्या घटना आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना प्रतिबंध बसणार आहे.
साहेब साहेब या निमित्तानं आपण इतर ग्रामपंचायतला काय आवाहन कराल की आदर्श निर्णय या ग्रामपंचायतीने घेतलेला आहे?
या ठिकाणी वारुळवाडीचे सरपंच, उपसरपंच आहेत, त्यांचे सर्व सदस्य आहेत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हा जो निर्णय घेऊन त्यांनी थोडासा वेळ घेतला, परंतु ज्या क्वालिटीची त्यांनी सी सी टी व्ही बसवलेली आहे त्याचा निश्चित खूप सारा फायदा होणार आहे. तर मी बाकी ग्रामपंचायत आहे आपल्या नारायणगाव हद्दीतील जे एकोणीस उरलेली सॉरी अठरा गावं जी उरलेली आहेत त्यांना मी त्यांना देखील मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण देखील याच पद्धतीने चांगले सी सी टी व्ही बसवावे, जेणेकरून आपल्या हद्दीत देखील जे गुन्हे घडणार आहेत त्या गुन्ह्यांना प्रतिबंध घडणार आहे आणि भविष्यात जर चुकून कोणता गुन्हा घडला तर तो आपणाला या ठिकाणी उघडकीस आणण्यामध्ये आपणाला त्याचा फायदा होणार आहे. आत्ताच आपल्या खोडद ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जो आता तीनशे दोनचा प्रकार झाला होता तर त्या जो आपला मठ आहे किंवा तो महानुभाव पंथांचा जो आश्रम आहे त्या आश्रमात जे सी सी टी व्ही आपणाला फुटेज त्या आधारे आपणाला तो गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये मदत झाली होती. तर अशा प्रकारे इतर ग्रामपंचायतला देखील माझी विनंती राहील की आपण देखील आपल्या ग्रामपंचायतमध्ये अशा उच्च दर्जाचे सी सी टी व्ही बसवून आपली देखील ग्रामपंचायत त्यांनी सुरक्षित करावी.
नारायणगाव ग्राम यांनी पोलीस स्टेशननी आपल्याला सूचना केल्या होत्या, त्यानुसार तुम्ही त्याची अंमलबजावणी केली, उच्च प्रतीचे कॅमेरे आपण बसवलेले आहेत, काय सांगाल बरं?
किती कॅमेरे बसवलेत?
खरं तर आता आपण पाहिलं असाल, आपण यापूर्वी कॅमेरे बसवले होते ग्रामपंचायत कार्यालय आणि शेजारचे दोन तीन रोड, पण यामध्ये गाव कव्हर होत नव्हतं. खरं तर माजी सरपंच, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील असेल, खरं तर त्यांनी दहा वर्षापूर्वी कॅमेऱ्याच्या गावामध्ये संकल्पना आणली आणि ती संकल्पना कुठेतरी जास्त झाली पाहिजे. या माध्यमातून आमचे मार्गदर्शक नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस साहेब निरीक्षक माननीय शेलार साहेब यांनी कायम आम्हाला नेहमी नेहमी सूचना दिल्या का तुम्ही कॅमेरे बसवा. मी त्यांना सांगितलं, साहेब थोडासा वेळ द्या आम्हाला. कॅमेरे जे बसवताना खरं तर सुपेरियर सिक्युरिटी सोल्युशन कंपनी यांचे थ्री सिक्स्टी डिग्रीचे कॅमेरे आपण बसवले, एकदम उच्च प्रतीचे आहेत, यू एन व्ही म्हणून हे ब्रँडेड आहे. आणि हे कम कॅमेरे बसवत असताना तुम्ही ऑनलाईन पहा, त्याचं कॅमेऱ्याची क्वालिटी पहा. पहिले आम्ही ट्रायल घेतली साहेब, खरं तर त्या खिडकीत कॅमेरा ठेवून तीनशे फुटावर एक घराची नेमप्लेट आम्हाला क्लिअर दिसली. त्याच्यानंतर मग त्यावेळेस तुम्ही नव्हते, मी खरं डेंद्रे साहेबांना त्यावेळेस फोन केला होता. म्हणजे हे बसवत असताना खरं तर आपण यामध्ये आता पोलीस स्टेशन समोर आपण गिरिजा हॉटेल, मांजरवाडी रोड आणि पुन्हा नाशिक रोड, म्हणजे हे रोड तीन तिथे कव्हर होणार आहेत. तिथे एक कॅमेरा आहे, त्यामध्ये दोन कॅमेरे, म्हणजे युन कॅमेरे तिथे एक बसवलेला आहे. त्यानंतर दुसरा कॅमेरा आपण आनंद हॉस्पिटल गेस्ट हाऊसच्या समोर तिथे एक बसवलेला आहे. त्यामध्ये पूर्ण नारायणगावचा मोठा पूल आणि वरवडीचा रस्ता आणि पुन्हा रोड त्यामध्ये कव्हर होत आहे. तिसरा कॅमेरा आपण कॉलेज रोडला डेअरी व्यवस्थित बसवलेला आहे, त्यामध्ये कॉलेज रोड पूर्ण कव्हर होऊन परत हा रोड आपला वारुळीचा कव्हर होणार आहे. त्यानंतर आता आपण ग्रामपंचायत कार्यालयात दोन कॅमेरे बसवले, त्यामध्ये मावळे आळीपर्यंत म्हणजे नारायणगावपर्यंत फार आता तुम्ही पाहिलं छत्रपती महाराजांच्या वेशीपर्यंत आपण तिथं टावर दिसला आपल्याला, तिथे झेंडा दिसला, म्हणजे इतके लांब कवर त्यामध्ये होणार आहे. आणि रापा सबनीस हायस्कूलच्या गेटवर आपण एक बसवलेलं आहे. काही वेळेस काय होतं, शाळेची गर्दी असते, बरेचसे अनधिकृत प्रकार होतात, मुलांचे भांडणं, या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं आपल्याला कवर होणार आहे. त्यानंतर आमचा गणपती चौक वारवाडीमध्ये, त्यामध्ये ठाकरवाडी रस्ता एक मुख्य त्यामध्ये येणार आहे. त्यानंतर पुढचा वेताळबाबा चौक म्हणजे शनिवारी आठवडे बाजाराचा रस्ता आणि गुंजावडी रस्ता, असे सगळे रस्ते यामध्ये कव्हर होणार आहे.
संपूर्ण यंत्रणेला साधारण किती खर्च आला आहे?
सात एक लाख रुपये खर्च चालला आहे. हे पंधरा वित्त आयोगात आमची पाच लाख रुपयाची तरतूद होती, त्यामध्ये काही भरीव टाकून आम्ही चांगल्या पद्धतीचा टी व्ही आपण आता फोर के घेतलेला आहे, म्हणजे चांगली क्वालिटी येण्यासाठी.
धन्यवाद.
ऑपरेटिंग सिस्टीमसाठी आपले काय आहे?
सगळे नारायण वारवाडी ग्रामपंचायत ऑपरेटिंग राहणार आहे. फक्त जो पोलीस स्टेशन समोर एक कॅमेरा आहे तो फक्त साहेबांना आपण पोलीस स्टेशनमध्ये त्यांना ऑपरेटिंग तिथे दिले का तर अपघात घडतात, काही चोरीच्या घटना घडतात, मग साहेबांना तिथल्या तिथे ते बरं पडेल पाहायला अशा दृष्टीने.
म्हणजे पोलिसांना जर चेक करायचं असेल तर ते तिथं पण चेक करू शकतात.
हा तिथलं चेक करत नाही, तिथला एकच कॅमेरा, बाकीचा आपल्याकडे वारवाडी ग्रामपंचायत ऑपरेटिंग. साहेबांना फक्त एक कॅमेरा त्यांचा पोलीस स्टेशन.
अभिनंदन तुमचं सर्वांचं.
धन्यवाद.
ओके.